नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असे lababdar anda masala. आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने lababdar anda masala बनवणार आहोत, तेही हॉटेल स्टाईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. lababdar anda masala बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 4 अंडी घेतली. अंड्याची क्वांटिटी तुम्ही कमी पण करू शकता किंवा वाढवू पण शकतात. 2 मीडियम साईजच्या कांद्याची पेस्ट करून घेतली, 2 मीडियम साईजच्या टोमॅटोची पेस्ट करून घेतली, 2 चमच अद्रक लसूणची पेस्ट, 3 चमच काश्मीर लाल मिरची पावडर, अर्धा चमच हळद, अर्धा चमच कसुरी मेथी, अर्धा चमच काळा मसाला, अर्धा चमच जिरे पावडर, अर्धा चमच लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, 1 चमच हिरव्या मिरचीची पेस्ट, 3 चमच धने पावडर, 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर. आता आपण lababdar anda masala बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, यामध्ये 4 टेबलस्पून ऑइल ॲड केलं. इथे तुम्ही ऑइलची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आता यामध्ये कांद्याची पेस्ट ॲड करून घेऊया. आता आपण कांद्याची पेस्ट छान परतून घेणार आहोत 1 ते 2 मिनिटांसाठी, म्हणजे त्यामध्ये असलेला कच्चापणा निघून जाईल. आता तुम्ही बघू शकता तिथे कांद्याची पेस्ट छान परतून झाली. हे बघा, पेस्टचा कलर पण चेंज झाला, हलकासा गोल्डन कलर झालेला आहे पेस्टचा. आता या स्टेजला आपण टोमॅटोची प्युरी ॲड करून घेऊया. इथे आपल्याला टोमॅटोची प्युरी पण छान परतून घ्यायची आहे 1 ते 2 मिनिटांसाठी, म्हणजे त्यामध्ये असलेला आंबटपणा पण निघून जातो आणि जो कच्चापणा असतो तो पण निघून जातो. आता इथे टोमॅटोची पेस्ट पण छान परतून झाली. आता या स्टेजला आपण अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घेऊया. आता अद्रक लसूणची पेस्ट पण परतून घेऊया. इथे आपल्या अद्रक लसूणची पेस्ट परतून झाली. आता या स्टेजला हिरवी मिरचीची पेस्ट ॲड करून घेऊया. आता आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट पण परतून घ्यायची आहे, जोपर्यंत मिरचीमधून कच्चापणा निघून जात नाही तोपर्यंत. आता इथे हिरवी मिरचीची पेस्ट परतून झाली. आता या स्टेजला आपण हळद ॲड करून घेऊया. हळद ॲड केल्याच्या नंतर काश्मीर लाल मिरची पावडर ॲड करून घ्यायची. आता आपण धने पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, जिरे पावडर, काळा मसाला. इथे मी सर्व मसाले ॲड करून घेतलेले आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मसाले छान मिक्स करून घ्यायचे. पाणी ॲड केल्याने काय होते, आपले मसाले जळत नाही.
इथे आपल्याला अधूनमधून पाणी ऍड करायचं आहे. आता पुन्हा मसाला छान मिक्स करून घ्यायचा आणि परतून घ्यायचा. इथे मी अधूनमधून पाणी ऍड करून छान मसाला परतून घेतला. इथे lababdar anda masala बनवण्यासाठी लागणारा मसाला आपला तयार झाला. आता या स्टेजला कसुरी मेथी ऍड करून घेऊया. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर ऍड करायची. आता कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायची मसाल्यामध्ये. आता या स्टेजला आपण पाणी ऍड करणार आहोत. इथे आपल्याला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार पाणी ऍड करू शकतात. इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. आता आपण ग्रेव्हीला छान परतून घेणार आहोत 1 ते 2 मिनिटांसाठी. इथे आपल्या ग्रेव्हीला छान उकळी आली, तुम्ही बघू शकतात, आणि तरी पण आली. हे बघा किती छान मसालेदार ग्रेव्ही तयार झाली आपली. आता या स्टेजला आपण अंडे ऍड करून घेऊया. इथे मी अंडे एका वाटीमध्ये फोडून घेणार आहे आणि एक एक करून ऍड करणार आहे. इथं एक अंडा ऍड केल्याच्या नंतर त्याच्या साईडला दुसरा अंडा टाकून घ्यायचं. आता इथे मी सर्व अंडे ऍड करून घेतलेले आहे. आता या स्टेजला आपण यावर थोडं थोडं मीठ ऍड करून घेऊया. त्यानंतर थोडी थोडी मिरची पावडर ऍड करून घ्यायची आणि सर्वात शेवटी कोथिंबीर ऍड करून घ्यायची. आता या स्टेजला कढईवर झाकण ठेवूया. जोपर्यंत अंडे सेट होत नाही तोपर्यंत आपल्याला हलवायचे नाही अंडे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले अंडे छान स्टीम झाले आणि सेट पण झाले. आता आपण याला पलटी मारून घेऊया. आता इथे सर्व अंड्याला पलटी मारून घेतली. आता यावर पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनिटांसाठी अशीच ग्रेव्ही शिजून द्यायची आहे, म्हणजे आपले अंडे छान अजून बॉईल होतील. आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आपला lababdar anda masala तयार झाला. तुम्ही बघू शकतात बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा lababdar anda masala तयार झाला आपला. हे बघा, सर्विंग प्लेटमध्ये सर्व करताना lababdar anda masala किती छान दिसत आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी lababdar anda masala तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.